ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर नजीक असलेल्या आशेळे गावात चोरांनी आजूबाजूच्या घरांना कडी लावून रात्री 3:30 वाजताच्या सुमारास चोरीचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे घरांना कडी लावणाऱ्या या चोर सीसीटीव्ही मध्ये कैद झालेत. उल्हासनगर शहराच्या लगत आशेळे गाव आहे. या गावात पाण्याच्या टाकीच्या मागे भगवान म्हात्रे चाळ आणि केने यांचं घर आहे. सकाळी अक्षय केने हे उठले असता त्यांच्या घराला बाहेरून कडी लावली होती. त्यांनी शेजारच्या मित्राला बोलावून दरवाजा उघडला. त्यानंतर तपासलं असता शेजारील दोन भाडेकरू आणि मागे असलेल्या भगवान म्हात्रे चाळीत राहणाऱ्यांच्याही दरवाजाला बाहेरून कडी लावण्यात आल्याचं समजलं. तसेच चोरांनी एका घरातून किरकोळ चोरी केली आहे. केने यांच्या सीसीटीव्हीमध्ये हा चोर घराला कडी लावताना तसेच कपड्याने दरवाजा बाजूच्या खिळ्याला बांधताना दिसून आलाय. या प्रकरणी कोणताही गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेला नाहीये. मात्र हिवाळ्यात अशा प्रकारे चोरीच्या घटना घडत असल्याकडे पोलिसांचं लक्ष वेधणं हा उद्देश आहे. त्यामुळे पोलिसांनी रात्रीच्या वेळेस गस्त वाढवण्याची गरज ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.